रांझा गावचा पाटील. खेड शिवापूरच्या सीमेवरील रांझा गावात तेथील एक ब्राह्मण पाटील एका तरुणीवर बलात्कार करून तिची हत्या करतो. स्वराज्याच्या तोरणाखाली हा अन्याय व अपमान शिवाजी महाराजांना अस्वस्थ करत होता. त्यांनी येसाजी कंकला बोलावून घेतले. शिवाजी महाराजांनी येसाजी कंकला सर्व माहिती समजावून सांगितली. येसाजी आपल्या कामाला निघाले. जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती RJ facts. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल सेट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. येसाजीने मध्यरात्री रांझा गावाच्या पाटलाच्या वाड्याला वेढा घातला. दरवाजा फोडून वाड्यात प्रवेश केला. स्त्री मुले बाजूला एका खोलीत कोंडले. पाटील येसाजीच्या अंगावर आला. येसाजीने त्यास आडवं पाडला. त्याच्या छातीवर बसून त्याच्या मुसक्या बांधल्या. गाव जागं झालं होतं, पण कुणाचीही हिंमत नव्हती पाटलाच्या वाड्याकडे यायची. चामडं फुटतच होतं. येसाजीने एकट्या पाटलास हातपाय बांधून उचलला आणि त्याला एका बैलगाडीत टाकला. येसाजी व सर्व सहकारी ह्या बोंबलणाऱ्या पाटलाची धिंड काढली आणि शिवाजी महाराजांकडे आले. पाटील गाडीतून उतरला. चावडीवर सूर्योदयाबरोबर निवाडा सुरू झाला. गावकरी जमले होते. बाया दार आडून दुरूनच भीतीने, नवलाईने, आश्चर्याने हा जाहीर न्यायनिवाडा पाहत होत्या. मुसक्या बांधलेला मस्तवाल पाटील बडबडत होता, ठसके मारत होता. त्याला तसेच शिवाजी महाराजांसमोर हजर केले. काय पाटील, तुम्ही एक निरपराध मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली, हे खरं आहे का? शिवबाने शांत व संयमाने प्रश्न विचारला. तू कोण आहेस आम्हाला प्रश्न विचारणारा? मुसरूड फुटलं नाही. आम्ही आदिलशहाचे वतनदार आहोत. आम्हाला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? ranza patil त्याच मस्तीत मधूमधून चवताळून ओरडत होता. पाटील आता आदिलशाही नाही. शिवाजी शहाजीराजे भोसले या मुलखाचा नवीन राजा. आता जुलूम, अत्याचार, अन्याय, भ्रष्टाचार, बलात्कार खपवून घेतले जाणार नाही. तुम्हाला संधी देण्यात येत आहे. तुम्ही गुन्हा केला आहे काय? तुम्हाला हा गुन्हा कबूल आहे काय? शिवाजी महाराजांनी त्याच संयमाने पाटलास पुन्हा प्रश्न केला. कोण शिवाजी राजा? असं कोणी उठून राजा होत नसतो. राजा हा ईश्वराचा अंश असतो. तो ब्राह्मणाचा रक्षणकर्ता असतो. आम्ही ब्राह्मण आहोत. वैधधार्मिक कायद्यानुसार ब्राह्मण कधीच गुन्हा करू शकत नाही. तो गुन्हेगार नसतो. जगातील सारं वैभव त्याच्यासाठी असते. त्याचा केव्हाही मुक्त भोग घेण्याचा त्याला ईश्वराने जन्मसिद्ध हक्क दिला आहे.
तुला आम्ही राजा मानतच नाही, पण गुन्हाही मान्य करणार नाही. आम्हाला सोड, अन्यथा वाईट परिणामास तयार राहा. अशा अवस्थेत पाटील एवढ्या गुरमीत होता. येसाजीचे सहकारी पुढे सरसावले, पण शिवाजीराजांनी त्यांना जागेवर थांबण्याचा इशारा केला. पाटलाकडे पुन्हा रोखून पाहत शिवाजीने त्यास शांतपणे विचारले. शिवाजी महाराजांनी त्यास विचारले, गुन्हा कबूल आहे का? ranza patil बोलला, हा गुन्हा कबूल आहे. रांझा पाटलाच्या आपल्या पालकाच्या अधिकारास काळीमा फास आहे. शिवाय ब्राह्मण असूनही अत्यंत निकृष्ट केले आहे. हा सर्व परिसर आता स्वराज्यात समाविष्ट झाला आहे. त्यामुळे या भागात आमची हुकूमत चालेल. स्वराज्याचा भगवा झेंडा व शिवराजमुद्रा ह्या जनतेच्या लोककल्याणकारी साठी संरक्षणासाठी आहेत. रांझ्याच्या पाटलाने गुन्हा केल्याचे सिद्ध झाले आहे. त्याला जबर शिक्षा देण्यात येत आहे. त्याचे लिंग छाटून टाकावे. याशिवाय जाहीरपणे गावच्या चावडीवर त्याचे दोन हात कोपरापासून छाटून त्याचे डोळे फोडण्यात यावे. अशा अवस्थेत त्याला मरेपर्यंत अंधार कोठडीत डांबून ठेवावे. याशिवाय रांझ्याच्या पाटलाची सारी मालमत्ता जप्त करून त्याच्या कुटुंबाच्या व्यवस्थेपुरती त्याची चौकशी करून घ्यावी. हा न्यायनिवाडा साऱ्या स्वराज्यात जाहीर व्हावा. हा न्यायनिवाडा इथे संपला आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.